तर नक्कीच आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. खरीवली मांडा भोपिवली हा रस्ता पाहतायत. साईड भरणी या ठिकाणी तेवढीशी केलेली नाही आहे आणि तसं बघितलं आपण तर या ठिकाणी साईड पट्टी नसल्यामुळे होणारे अपघात पाहतायत. तर नितांत उदाहरण या ठिकाणी गाडी बघा, रस्त्यावरला साईड पट्टी गाडी इकडनं आली आणि इकडनं गाडी आल्यानंतर मग ती गाडी या ठिकाणी मात्र रस्त्याच्या बाजूला कशा पद्धतीने स्लिप झाली. खरं तर बघितलं आपण तर या ठिकाणी जी पडलेली गाडी झालेला ॲक्सिडेंट पाहते, अपघात पाहतायत. खरं तर रस्ते कसे बनवतात आणि बांधकाम अधिकारी त्याकडे कशा पद्धतीने लक्ष येतात, साईन करून बिलं काढली जातात, सह्या करून लाखो करोडोची बिलं निघतात आणि अशा पद्धतीने अपघात मात्र हे होत असतात. या ठिकाणी आम्ही तुम्हाला दाखवतोय. अगदी बघितलं आपण तर विरोधी पक्षनेते यावर बोलत का नाही आहेत, विरोधी पक्षनेते गेले कुठे? आणि त्याचबरोबर मात्र पाऊस आला धावून आणि रस्ता गेला वाहून अशा पद्धतीने मात्र गीत गात आहेत. पूर्वी म्हणायचे एग एग सरी माझे मडके भरी, सर आली धावून आणि रस्ता गेला वाहून. परंतु इथे पाहताय आपण पाऊस आला धावून आणि रस्ता गेला वाहून अशा स्वरूपाचं गीत आता मात्र हे मुलं शाळकरी गातायत, नागरिक मात्र बोलतायत. त्रस्त नागरिकांच्या समस्या कोण जाणून घेणार? आणि साईड पट्टी नसल्यामुळे या ठिकाणी अपघात मात्र होत आहेत. खरीवली मांडा भोपिवली हा रस्ता पुढे भिवंडी वाडा मनोर या रस्त्याला बायपास जोडणारा हा रस्ता आहे. अनेक कंटेनर्स, अनेक मात्र या ठिकाणी हायवा चालतात, परंतु साईड पट्टीच नाही. या ठिकाणी जर गाडी आली तर ती मात्र निश्चित पलटी मारेल. म्हणजे इथे बघितलं आपण साईड भराव नाही आहे. इकडे जो साईड भराव केला गेला तो साईड भराव मात्र या ठिकाणी कमकुवत होता, तेवढासा नव्हता आणि पूर्णपणे माती खचली आणि त्या ठिकाणी गाडी झाला अपघात. या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी पाहता असे अपघात न होण्यासाठी काहीतरी कारवाई अधिकाऱ्यांवर केली जाईल का? भ्रष्ट ठेकेदारी असतील त्यांच्यावर कारवाई होतील का? MASHAL न्यूज नेटवर्क तुमच्यापर्यंत ही माहिती पोचवत आहेत. पाऊस पडतोय, पाऊस पडतोय, परंतु पावसात अपघातसुद्धा होत आहेत. MASHAL न्यूज नेटवर्क, वाडा पालघर, मी पत्रकार सूरज पाटील.